दूध उत्पादकांच्या अनुदानात वाढ, गायीच्या दूध अनुदानात वाढ, महायुती सरकारचा निर्णय. दुधाचे दर पडल्याने सात रुपये अनुदान. राज्यातील सहकारी आणि खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या पाच रुपयांऐवजी सात रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पस्तीस रुपये भाव यापुढे मिळत राहणार आहे. दूध संस्था दूध उत्पादकांना प्रति लिटर अठ्ठावीस रुपये देतील तर शासन वरील सात रुपये अनुदान देईल. शासनाचे प्रति लिटर सात रुपये अनुदान दूध उत्पादकांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येतील. राज्यात गायीच्या दुधाचे दर पडल्याने दूध उत्पादकांना अनुदान देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. ही योजना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून राबवण्यात येईल, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.